नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एकदम मऊ लुसलुशीत आणि रसरशीत आवळ्याचा मुरंबाची रेसिपी बघणार आहोत. शिवाय आपल्या आरोग्यासाठी बहुगुणी असा हा आवळ्याचा मुरंबा आहे, हा प्रत्येकाने खाल्लाच पाहिजे. तो आवळ्याचा मुरंबा कसा बनवायचा आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आवळा मुरंबा बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी अर्धा किलो आवळा घेतलेला आहे, बघा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे, मी किसून घेतलेला आहे हा गूळ. आता या आवळे आपल्याला या चाळणीमध्ये टाकायचे आहे, आपल्याला स्टीम देऊन घ्यायची आहे. इकडे मी टोपामध्ये 2 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेले आहे. आता पाणी उकळले आहे तर आपल्याला ही चाळण आता त्या टोपावर ठेवायचे आहे असे, आणि झाकण ठेवून मंद आचेवर 10 मिनिट आपल्याला स्टीम देऊन घ्यायचे आहे. हे बघा किती मस्त स्टीम दिलेले आहे. आता मी खाली उतरून घेत आहे. थंड होण्यासाठी मी ताटात काढून घेत आहे. हे बघा आपले आवळे थंड झालेले आहेत. आपण आता या कॉटनच्या कपड्याने असे पुसून घ्यायचे आहे, पाण्याचा अंश राहता कामा नये. या पद्धतीने असे पुसून घ्यायचे आहे. सर्व आवळे आपण ह्याच पद्धतीनं कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊया. हे बघा मी सर्व आवळे पुसून घेतलेले आहे कॉटनच्या कपड्याने. आता आपल्याला आहे ना मॅगी खायच्या फोकच्या साहाय्याने असे छिद्रे पाडून घ्यायचे आहे, म्हणजे गुळाचा पाक आतपर्यंत जाईल या पद्धतीनं. असे आपण सर्व आवळ्यांना ह्याच पद्धतीनं छिद्रे पाडून घेऊया. हे बघा सर्व आवळ्यांना मी छिद्रे पाडून घेतलेले आहे. इकडे मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे किसलेला. त्याच्यामध्ये ही आवळी टाकायची आहे. आता आपण इकडे गॅसवर ठेवायचे आहे. गूळ मिक्स झालेला आहे. आता आपल्याला हाय फ्लेमवरती हे गूळ वितळून घ्यायचा आहे चांगला.
हे बघा, गूळ चांगला मेल्ट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी खडी साखर एकदम बारीक करून घेतलेली आहे, ही टाकत आहे. खडी साखरेमुळे मुरंब्याला चांगली चकाकी येते. हे बघा, सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून 20 मिनिट वाफेवर शिजवून द्यायचे आहे, मंद आचेवर. हे बघा, मस्त शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हिरवी वेलची टाकूया आणि 5 मिनिट आपण झाकण ठेवून परत शिजवून घेऊया, 5 मिनिटासाठी फक्त. हे बघा, 5 मिनिट झालेले आहे, म्हणजे आपल्याला टोटल 25 मिनिटात चांगले शिजले आहे. बघा, एकदम गुलाबजामसारखे झालेले आहे. आता मी गॅस बंद करून घेत आहे. हे बघा, आपला आवळा मुरंबा थंड झालेला आहे. आता मी बाउलमध्ये काढून घेत आहे. हे बघा, किती छान झालेला आहे, एकदम गुलाबजाम सारखा झालेला आहे, मऊ मऊ. हे बघा, आपला आवळा मुरंबा तयार झालेला आहे खाण्यासाठी. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.